कुठे काय लिहिलंय दाखव. होय, काय लिहिलंय? अरे दाखव.
ए वाचू दे. जय करा मित्रांनो, आपल्याला संदीप भाऊ भेटलात. हे एकविराईचे मुख्य पुजारी संदीप भाऊ देशमुख आपल्याला.
कोंबडा रवलाय पाटाचे पाराला, कोंबडा रवलाय पाटाचे पाराला, कोंबडा रवलाय.
माऊली, आपण 3 महिन्यातलं भेटलो आपण इथे.
खूप आनंद आला.
कसा आनंद आला ना?
आणि भेटलो पण कुठे?
आईच्या दरबारी.
येतो जत्रेला येतो, आज जत्रेमध्येच भेटलो आपण, खूप बरं वाटलं. आणि तुम्ही पण.
हे बघा आपले रील स्टार भाई, कसा आहेस?
एकदम मस्त भाई. जय किरा. अरे काय बोलतोय?
हे बघा दोस्ती, यांची दोस्ती पण इथं.
सगळी नारलाव गेम आहे.
मग आता नारळ फोडू ना आपण. थांब ना, आला आला नारलाव पण गेम आहे. कोण तू? चार्जर मागायला आली हो. जय एकविरा मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. आज म्हणजे आपल्या एकविरा आईचा PALKHI सोहळा आहे, त्यानिमित्ताने आम्ही सर्व मित्र आणि भाऊ चाललोय आईच्या पालखीला. सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला चैत्र शुद्ध सप्तमी या निमित्ताने तुम्हाला मंगलमय शुभेच्छा. आई एकविरा PALKHI सोहळा 2025. आम्ही आता हा आमचा निंबोली गाव, निंबोली गावातून आता आम्ही आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊ टिटवाला मंदिरला आणि तिथून आपण सुरुवात करू. जय एकविरा. हे बघा आपले मित्र केतन, कसा आहे आजचा प्रवास? कसा होईल तुझा?
चांगला होईल.
आईच्या कृपेने सगळं ठीक?
चांगला होईल. हो, सगळं ठीक.
जय एकविरा. हो ना, एक आमचा फिल्डर येतो, तो नुसता हार होईल, नुसता टाइमपास करतो. तो आता तयारी करतो इथं. त्याला 7 वाजता उठवायला गेलो, बोलतो मी आंघोळ धावतो, आंघोळ धावतो. त्याला वापस गेलो, तो आंघोळ धावायला गेलो. आता 8:30 वाजले तरी पण तो अजून आला नाही. ओमी काय बोलणार काय रे? <laughs> आपले निंबोली गावचे उंगा काका हे स्वयंपाक मस्त बनवते ना का, लय भारी. हरचंद्र केने हे बघा. एकविरा माते आहे की एकविराई तुझी, कविराई तुझी भरी नोटी खन नारलानी. कविराई तुझी भरी नोटी खन नारलानी. हा बघा आपला टिटवाला मंदिर. जय गणपती बाप्पा, सुखाचा प्रवास होते.
हा आपला केतन. केतन चाल, एन्जॉय फुल. एकविरा आईच्या पालखीला धमाल करायची आहे. जय एकविरा, जय एकविरा. भावांनो, मी काय बोलता, तुम्हाला आता सांगतो, तुम्ही येताना ना जरा गाडी चालवताना जरा अशीच चालवा, जास्त फास्ट चालवू नका. आम्ही पण जरा स्लोच आहे, जास्त फास्ट नाही आम्ही. हा बडोदा हवे, हा बडोदा हवे रायत्यावाल्या एरंजारला निघल बदलापूरला. तिथून आम्ही बदलापूरच्या डायरेक्ट नेरळ कर्जतला जाऊ. तुम्ही येताना जरा आस्तीत या. आपण कोणाचा अपघात झाला, काय झाला, आपण नावं देवी देवांना ठेवतो, त्यामुळं तुम्ही येताना जरा सावकाश या, काळजीपूर्वक या. जय एकविरा. हे बघा आपले ओमी आणि सुशांत. हे बघा, ही नदी, ब्रिजचं काम चालू आहे इथं. आपटीच्या इथं एरंजा डायरेक्ट बदलापूरला निघाला इथून. अजून एक गाडी पुढे गेले, ती पण तुम्हाला दाखवतो. आता आम्ही कासगावला पोहोचलो. कासगाव बदलापूरच्या पुढं चालवतो मस्त असते असते गाडी आहे. जरा आईचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे ना, कशाचीच आपल्याला भीती नाही. जय एकविरा. कोण तू? चार्जर मागायला आली हो. पडला होता आता. हे कुठलं तुम्ही? कोणते का? अरे बघले का वाटतं तुम्हाला कुठेतरी. आता आम्ही भावांनो कर्जतला पोहोचलोय. जरा इथं नाश्ता करतो आता. जरा फेमस आहे वडापाव इथं, फेमस कडक. तर बघू आता, या चला जरा वडापावची जरा टेस्ट घ्या जरा आता, कसं आहे कसं नाही. चला, इथं नावच नाही वडापाव इथं. हडप हडप वडापाव. हे बघा, फेमस आहे इथं कर्जतच्या इथं. हे बघा, काहीतरी बोल रे, अरे काहीतरी बोल, काहीतरी बोल ना. आपला परम मित्र ओमी किती म्हणजे मागच्या वर्षी हा तो जाम पिसरलेला, टाकून पळालेला आम्ही त्याला. तर अंदा तो आमच्या जोरीला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, मग आपण आईच्या डोंगरावर पोहोचू. कशी ती धमाल असते ना, कशी असते, मजा येते लय. जय जय एकविरा. वडापाव 200 आले, 200 तर देतो आता 200. तर आता दिलं पैसे, आता निघतो आम्ही पुढच्या प्रवासाला. कंटिन्यू राहा. जय एकविरा, एकविरा माते की. आपल्या गाड्या, आपल्या राणी आहेत, राण्या काय राण्या.
चला, ये माझी
चला बसा आता. जय एकविरा मित्रांनो, आता आम्ही लोणावळ्याच्या घाटाच्या खालती थांबलो जरा नारळ फोराचे. हे बघा, म्हणजे सुखाचा प्रवास होल असा बघू शकता तुम्ही. हे बघा आपले गँग सगळी गाड्यांवाली.
अरे सगळी नारलाव गेम आहे.
काय जाओ मग आता नारळ फोडू ना आपण.
सगळी नारलाव गेम आहे.
थांब ना, आला आला नारळावर पण गेम आहे आता, आला आहे हो. नारळ आला घेऊन आता भाई आपला. हे बघा, सोला रंगलाय आनंदाचा सजून माय माऊलीला, सोला रंगलाय आनंदाचा सजून माय माऊलीला, आपका कोणीवर निघलाय गो आई तुझे पालखीला, आपका कोणीवर निघलाय गो आई तुझ्या पालखीला. तुम्हाला जर लोणावळ्याला यायचं असेल तर गगनगिरी महाराजांचा मठ पण आहे तिथं सामने.
एकविरा माते की
जय.
आई माऊलीचं
उदो उदो.
माते की गणपती बाप्पा भावांनो, आता आम्ही वरती जायला सुरुवात करतो.
जय. मोरया.
लोणावळा घाट लागलाय, बघू शकता तुम्ही. हे बघा, 12 किलोमीटर लोणावळा घाट आहे. तर आम्ही सुरुवात करतो आता. जय एकविरा, जय एकविरा. चला.
सोहळा रंगलाय आनंदाचा सजून माय माऊलीला. आता कोलीवारा निघलाय गो आई तुझे पालखीला. आता कोलीवारा निघलाय गो आई तुझे पालखीला. जय एकविरा. लय आनंदाचा दिवस आहे आज आपल्या एकविराईची पालखी आहे. जशी पण मी माझ्या स्वतःच्या बड्डेची वाट नाही पाहत, तर मी माझ्या एकविरा आईच्या पालखीची वाट पाहतो. हा आमचा एकविरा आईची भक्ती. जय एकविरा. एकविरा आईची भक्ती करायची तर मनापासून करा, कारण आपली एकविरा आई आपल्या पाठीशी आहे, आपली कुलस्वामिनी आहे. तिच्यामुळंच आपण आहे न बाप्पाची कृपा. गणपती बाप्पा मोरया. खरंच तुम्ही पण जे कोणी येत नसेल ना एकविराला, तुम्ही पण या ना. जवरी पण व्हिडिओ शेअर करता येईल तेवढी पण शेअर करा. जय एकविरा. भावांनो, आम्ही आता खंडाळ्याच्या घाटात पोहोचलोय. लव पॉईंट बोलतो त्याला, लव पॉईंट. बघा, हा किती सगळी खोकेली बघू शकता तुम्ही. आपले भावा पण आता सावकाश खंडाळ्याच्या घाटात पोहोचलात. गाडी चालवणं म्हणजे त्यांचा एक नंबर आहे, लय भारी त्यांचा. त्यांना मी सांगला, वॉर्निंग देऊन ठेवलेली, कोणी फास्ट चालवायची नाही. ते आपला ऐकत्यान. जय एकविरा. राणी आई माझी कारली.
भावांनो, आता पोहोचले आईच्या दरबारी, बघू शकता तुम्ही. जय एकविरा मित्रांनो, महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी तिसगाव इथे महाप्रसाद. हे बघा,
इथे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आलोय आणि आपल्याला गायक सनी संते मिळालेत.
आणि आमची महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी, इथे आम्ही महाप्रसादाचा लाभ ठेवलेला आणि सर्वांनी जेवण करून घ्या मस्तपैकी.
टीम पालखी.
आणि तुम्ही पाहू शकता किती पब्लिक आहे, 4-5 हजार पब्लिकचं आम्ही जेवण केलं आहे.
हा ना.
आणि माऊली, तुम्ही सर्व दाखवू शकता ते.
माऊली, आपण 3 महिन्यातलं भेटलो आपण इथे, कसा आनंद आला ना
हा, हो, खूप आनंद आला. आणि भेटलो पण कुठे? जिच्या पालखीला येतो, जत्रेला येतो.
आईच्या दरबारी.
आज जत्रेमध्येच भेटलो आपण, खूप बरं वाटलं. आणि तुम्ही पण मस्त जेवण करून घ्या. सर्व काहीच बाबा आले, बाबा जेवण करून घ्या.
चला महाप्रसादाचा लाभ घेऊ आपण. आपली एकविरा आई,
ते सर्व पब्लिक दाखव सर्व.
एकविरा माते की आई माऊलीचा. हे बघा आपले रील स्टार भाई, कसा आहेस?
एकदम मस्त भाई, जय किरा. अरे काय बोलतोय,
हे बघा दोस्ती, यांची दोस्ती होऊन इथं भेटलेली आहे ना भाई.
जेवले का तुम्ही?
नाही आता झालो.
घ्या ना जेवायला, घ्या ना.
हो घेतो घेतो. अरे भाई,
अरे भाऊ कुठं होता काय?
अरे होतो ना, मस्त आहे. तू कसं आहेस?
बरं आहे ना?
हो हो.
हो, ये जेवण कर, जेवण का नाही?
जो तुम्ही सॉन्ग काढलेला तो मला खूप आवडले.
रोशन भाऊ.
मी रोज आईचं सपान एक एक नंबर, म्हणजे ना असा अंगाला काटा येतो, लरू येतो, पण एवढं भारी काढलाय ना सॉन्ग, लय खतरनाक.
कोणता रे? ओके, हा, धन्यवाद धन्यवाद.
रोज लावतो मी घरी आईचं सॉन्ग.
हो हा, बरोबर.
जय एकविरा.
सपान कोणाचा ग पडलाय, सपनान आईली एकविरा माय, साऱ्यांचा भरोसा नशिबाव माझा तुझ्यावर भरोसा, साऱ्यांचा भरोसा नशिबाव माझा तुझ्यावर भरोसा आहे.
उन्हाचा ग पडलाय.
सपान कुणाचा ग पडलाय, सपान आईली एकविरा भरोसा. Thank you, धन्यवाद. हा गाणं आवडला असेल तर नक्की कमेंट आणि शेअर, कमेंट आणि लाईक करा. माझा भाऊ भेटला. आपल्या माऊलीचे भक्त आहोत खरोखर.
अंगाला काटा मारतो हा गाणे ऐकून.
आणि आमचं बी त्या खूप जणांनी कमेंट केल्या त्या गाण्याला. भाऊ बोलतात की तुमचं गाणं प्रशांतजी आमचे म्हात्रे रायटर आणि खरोखर अक्षरशः त्या गाण्यामध्ये जीव ओतून टाकलाय.
पण तो गाणे ऐकून अंगाला काटा मारतो ना.
हो, नक्कीच नक्की. धन्यवाद माऊली. आपण अशीच माऊली आता सर्व माझ्या माऊली भक्तांना सुखी राहू दे आणि अशाच आमच्या मुखातून तुझी सेवा घडू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.
नाही म्हणजे लय
जय एकविरा.
जय एकविरा भाऊ, धन्यवाद भाऊ.
खरोखर गाणी खरोखर सुंदर.
खरंच मस्त आहे भाऊ.
तुमचा प्रेम असा सदैव असू द्या. पुढच्या वर्षी पण आपण नवीन म्हणजे शेवटची लाईन किंवा काही पण टाकला ना त्या घाई घाईमध्ये पण चांगला झाला तो.
नाही पण गाण्याचा कडवा बिडवा एक नंबर, म्हणजे लढासारखा आहे, म्हणजे जसं मन डायरेक्ट भरून येतो.
म्हणजे हा हा प्रेम म्हणणारा आपला भरले ना सगळं म्हणजे.
तेच ना. रोज म्हणजे रोज टीव्हीवर लावताना, मोबाईल लावताना, झोपताना ऐकतो कधी पण. हे बघा भावांनो, आता जेवायला बसले. महाप्रसादाचा लाभ आता मस्त जेवतो. संकेत दादा गायकवाड हे पालखीचे अध्यक्ष, म्हणजे सर्वात मोठी मानाची पालखी संकेतदादा गायकवाड. त्या इथं महाप्रसादाचा लाभ म्हणजे जेवण ठेवलेला, त्यासाठी आम्ही जेवायला आलतो इथे. तर आम्ही आराम करतो आणि मग एकविरा आईच्या गडावर निघतो पालखीसाठी. 3 वाजता आम्ही इथून निघू.
तर आम्ही पोचलेलो आहे एकविरेला. तुमचं सरचं स्वागत आहे यूट्यूब चॅनल OMKAR CHORGHE. हे बघा OMKAR CHORGHE बोले तो चोरघे साहेब.
दादा, आपल्या एकविरा आईच्या पालखीसाठी एक गाणे बोला ना मस्त चांगला.
आई माऊलीचा
उदो उदो.
कोंबरा हरवलाय पाटाचे पाराला, कोंबरा हरवलाय पाटाचे पाराला, कोंबरा
हरवलाय पाटाचे पाराला, कोंबडा हरवलाय पाटाचे पाराला.
माझे आईचा निरोप यो आला, माझे आईचा निरोप यो आला,
माझ्या आईचा निरोप यो आला, माझ्या आईचा निरोप यो आला.
आई तुझा लेकरू मायेचा पाखरू पालखी घेऊन निघाला, आई तुझा लेकरू मायेचा पाखरू पालखी घेऊन निघाला. कोंबरा हरवलाय पाट्याचे पाराला, कोंबरा हरवलाय पाट्याचे पाराला,
कोंबडा हरवलाय पाटाचे पाराला, कोंबडा हरवलाय पाटाचे पाराला.
आई माऊलीचा माझे एकविरा आईचा
उदो उदो. उदो उदो.
एकविरा माते की धन्यवाद दादा.
जय.
ह्यो आपला मित्र आला. जय श्रीराम. जय श्रीराम. एकविरा माते की जय. आई माऊलीचा. एकविरा माऊली की. भाई टिटवाला आहे आपला, टिटवाला, कारले डोंगरावाला, आपली ओळख. एकविरा माते की खरंच तुम्ही जत्रे दिवशी या पालखीला, मन भरून येईल, मन भरून.
जय.
एकविरा माते की
जय.
एकविरा मित्रांनो, आपल्याला भाऊ भेटला आईच्या देवला दोन. खरंच भाऊ.
आम्ही तुझ्या व्हिडिओ बघतोय.
हा भाऊ.
खरंच बघतोय.
हा ना. जा.
चल, जय एकविरा.
सुमित भाऊ.
गावांची लागणार पूर्ण का आता बस झाली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जय. एकविरा माते की जय. आई माऊलीचा.
जरा नारळ घ्या, पूजेत ताट घ्या. या ओटी घ्या, 50ला ओटी घ्या, वेणी टाकून ओटी बाबा, 50ला ओटी. पन्नासला ओटी आहे.
नमो पार्वती पते हर हर.
अरे
एकविरा माते के जय माऊलीचा.
बघू दे काय लिहिलंय, दाखव. होय, काय लिहिलंय? आणि दाखव.
ए वाचू दे.
हा, तेव्हा आलं ते पाऊस पडतो गेटावर.
जय करा मित्रांनो, आपल्याला संदीप भाऊ भेटलात. हे एकविराईचे मुख्य पुजारी संदीप भाऊ देशमुख हे आपल्याला भेटलेले आहेत. भाऊ जय एकविरा, तुम्हाला पालखीच्या शुभेच्छा.
मला पण सगळ्यांना शुभेच्छा पालखीच्या. अशीच पालखी आपली सुखरूप जावो आई एकविराचरणी प्रार्थना.
जय एकविरा.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे. हा आपला ओम्या भाई.
अरे आपला भाऊ पण भेटलेले आहे, ओमकार शेठ. याचं नाव ओमकार, माझं नाव ओमकार. आमची जोडी फेमस आहे भाई. कधी पण आपल्याला व्हॉट्सअपला रिप्लाय करतो.
आणि हा आपला मित्र डीजे ओम्या, हा आपला डीजे ओम्या.
हा
मी तिघ मित्र मित्र ओम्या.
हा, ओमी, ओम्या, ओमकार सगळे आहेत आपल्याला भेटलेले आहेत.
जय उदो उदो.
हे आपले विशाल भाऊ हे खूप आपल्याला सहकार्य करतात. आज पालखी निमित्त यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. जय एकविरा. पालखीला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला
चला विशाल भाऊ.
आणि मग आला भाऊ, भाऊ ओटी घ्या बस. जय एकविरा.
जय कर.
हे आपल्याला भाऊ आहे पुजारी आपले. जय एकविरा, मुख्य पुजारी.
मुख्य पुजारी म्हणून.
जय एकविरा.
दुकान इथं यायचं.
चला आहे ते मित्र आहे त्याच्यात. चला.